गोंदिया जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांमध्ये दोन वाघाचा मृत्यू नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये झाला. त्यामुळे वन्यजीव प्राण्यांमध्ये मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात वाघ असल्याने पर्यटक सुद्धा या ठिकाणी पाहायला येत असतात. परंतु यातच आता 2 दिवसात वाघाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आल्याने वन्यप्रेमीमध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. या दोन वाघांचा मृत्यू त्यांच्या वर्चस्वाच्या लढाईत झाला आहे.
मागील 3 दिवसात नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात दोन वाघांचा मृत्यू आढळून आलेला आहे. त्याच्यामध्ये T9 हा मेल वाघ परवा मृत अवस्थेत आपल्याला दिसून आला. जेव्हा आम्ही चौकशी केली, पोस्टमार्टम वगैरे याच्यात आपल्याला त्या गोष्टी निदर्शनास आल्या. त्यानुसार त्याचा मृत्यू हा दुसऱ्या वाघाशी किंवा इतर कार्निव्होरशी फायटिंगमध्ये झाल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यानंतर त्या वाघाशी फाईट इतर वाघाशी झालेली असल्याकारणामुळे आपण पूर्ण जंगलामध्ये कॅमेरा ट्रॅपिंग करून तसेच गस्त वाढवून इतर वाघाचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यात आपल्याला काल T4 वाघिणीच्या एका मेल बछड्याचा मृत्यू झाल्याचं दिसून आलं. अशी त्याचाही मृत्यू हा इतर वाघाच्या झुंजीत झाली असण्याची कालच्या पोस्टमार्टम आणि याच्यात निष्पन्न झाले आहे. या दोघांची फायटिंग झाली असण्याची शक्यता कमी आहे. याच्यासाठी कुठला तरी तिसरा वाघ याच्यासाठी जबाबदार असण्याची शक्यता आहे. त्यामुळं पूर्ण व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपिंग आणि गस्त वाढवण्यात आलेली आहे. हा नवीन आलेला वाघ सध्या अजून आयडेंटिफिकेशन त्याचं होणे बाकी आहे. जो वाघ कुठल्या भागातून आला आहे किंवा काय हे आपल्याला लवकरच कॅमेरा ट्रॅपच्या साह्याने समजण्यात येईल. T9 हा वाघ जवळपास 11 वर्षाच्या आसपास त्याचं वय असावं आणि जो T4चा बछडा आहे तो जवळपास 2 वर्षाच्या आसपास त्याचं वय आहे. त्याबाबत तपास सुरू आहे. आपण संपूर्ण व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपिंग करत आहोत. नवीन आलेला वाघ हा वयाने तरुण असण्याची शक्यता आहे आणि झटापटीत त्यालाही इंजुरी झाली असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही गस्त वाढवलेली आहे, जेणेकरून जर हा वाघ जखमी असेल तर त्यानुसार पुढील निर्णय घेण्यात येतील.
दिनांक 22 तारखेला जे गस्तीवर असणाऱ्या वनकर्मचाऱ्यांना एक टायगर बॉडी मिळाली, ती T9 वाघाची होती. सर्व कमिटी मेंबर्स आणि सर्व अधिकारी तिथं जागेवर पोहोचले आणि त्याचा जेव्हा पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं तर तो त्याची ओळख पडली, तो T9 वाघ होता. T9 हा वाघ पूर्ण नागझिरा ब्लॉकमध्ये, नागझिरा अभयारण्य, न्यू नागझिरा अभयारण्य आणि कोका या नागझिरा ब्लॉकमध्ये जवळपास 400 स्क्वेअर किलोमीटरमधला हा डॉमिनेटिंग नरवाघ होता. आणि दिनांक 23ला काल परत गस्तीला असणाऱ्या वन कर्मचाऱ्यांना एक दुर्गंध, त्या दुर्गंधला फॉलो करत ते पोचले तर पिट्रिफाईड कंडिशनमध्ये, डिकम्पोज कंडिशनमध्ये दुसरा वाघ दिनांक 23ला मिळाला. त्याची पण ओळख मग नंतर त्याच्या स्ट्राईप पॅटर्न म्हणून कळली की तो T4 जी वाघीण होती T4 वाघिणीला T9कडून 4 बच्चे होती, त्याच्यापैकी हा नर बछडा होता जो की 2 वर्षाचा होता. सर्वप्रथम आपण जो 22 तारखेला मिळालेला T9बद्दल समजून घेऊ. तो जवळपास 11 ते 12 वर्षाचा, वयस्कपेक्षा म्हणता येईल की ओल्ड, जो की आता म्हातारा कंडिशनमध्ये असणारा तो वाघ होता. ती डेडली फाईट झाली आणि त्याच्यामध्ये T9 गेला की जो नवीन वाघ जेव्हा आपली टेरिटरी इस्टॅब्लिश करतो किंवा आपला अस्तित्व तिथं प्रेझेन्स करतो, तर त्या जुन्या वाघाला तर तिथून हाकलून लावतोच, पण सोबत सोबत त्याचे जे जेनेटिक्स असतील, त्याचे जे बछडे असतील नरवाघ, जे भविष्यात त्याला धोका निर्माण करू शकतात, त्या बछड्यांना पण तो एलिमिनेट करण्याचा, बाहेर करण्याचा तो प्रयत्न करेल आणि त्यातूनच ह्या घटना झाल्या असतील असा आमचा अंदाज आहे.